माहिती
नाही, इथे अनेक विषय असतात आमच्याकडे. ही जनता कॉलनीची जी आमची स्लम आहे तिथे आपण पाहत असाल एक बिल्डर येऊन इथे धमकवत आहेत. त्यांच्याकडे अजून एन ओ सी आहे की नाही, काही त्यांच्याकडे अजून जी डिफेन्सकडून काही एन ओ सीज पाहिजेत, नेव्हीकडून एन ओ सी पाहिजेत, ते आहेत की नाही, बी पी टीकडून आहेत की नाही, हे न दाखवता लोकांना बाहेर काढण्याचा इथे कट रचला जातो. तिथे आम्ही विरोध करणारच. जर त्यांच्याकडे नीट सगळं काही असेल तर चांगलं आहे, त्यांनी पुनर्विकास करावा. सगळ्या लोकांना पुनर्विकास हवा आहे, लोकांना विकास हवा आहे, पण घराबाहेर इथून काढणार आणि कुठे नेणार हे माहिती नाही, कधी परत आणणार हे माहिती नाही, एन ओ सी आहेत की नाही हे माहिती नाही, असा विकास चालणार नाही. आणि म्हणून विकासकाच्या विरोधात किंवा विकासाकडून जाब विचारायला लोक इथे उभे आहेत. त्यांचंही आज निवेदन स्वीकारलेलं आहे. आणि अनेक ठिकाणी आपण पाहतोय, परवाकडे आम्ही जेव्हा वॉर्ड ऑफिसमध्ये मान्सून पूर्वीची बैठक घेतली, मान्सूनमध्ये काय तयारी असते ही बैठक घेतली, तेव्हा आम्हाला उत्तरं मिळतात की आता इथे पंच्याण्णव टक्के काम झालंय, शंभर टक्के काम झालेलं आहे. पण अनेक ठिकाणी आपण पाहताना नुसतं वरळीत नाही तर संपूर्ण मुंबईमध्ये पंप जे लागायचे ते अजून लागलेले नाही आहेत, पंप जे चालवायचे असतात रात्री ते चालत नाही आहेत, काही रस्त्याची कामं अशीच उघडी ठेवलेली आहेत. ह्याच्यावर नक्कीच आम्ही फिरून विधानभवनात आणि विधानसभेत हा विषय घेणार आहोत.
आदित्यजी, विरोधकांकडून एक आरोप केला जातोय की लोकसभा निवडणुकीचा निकाल लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर वरळीतून लीड कमी झाल्यामुळे आदित्य ठाकरे यांचे सातत्याने वरळी विधानसभेत दौरे.
असं असतं तर असं असतं तर मी वाराणसीत जिथे जिथे लीड कमी झालं तिथे फिरलो असतो.
त्याचबरोबर रेसकोर्सला देखील
सर, नीट परीक्षेच्या संदर्भामध्ये सावळा गोंधळ पाहायला मिळालेला पुन्हा एकदा, कसं पाहताय या नियोजनाकडे, या सरकारच्या संपूर्ण?
मला वाटतं केंद्र सरकारने ह्याच्यावर काहीतरी बोलणं गरजेचं आहे, उत्तर देणं गरजेचं आहे. नीटचं आपण पाहिलं असेल तर गोंधळ सगळीकडे झालेला आहे, देशभरात झालेला आहे, त्याच्यात नक्की घोटाळा हा दिसतोय. पण मुख्य गोष्ट म्हणजे आम्ही हेच सांगतो, स्पर्धा परीक्षा ज्या आहेत मग एम पी एस सीच्या असतील आपल्या राज्यातून किंवा देशभरात इतर सगळे असतील, त्याच्यावर कडक कायदा आणणं गरजेचं आहे. पेपर फुटीच्या विरुद्ध कायदा आणणं गरजेचं आहे. अनेक वेळा आपण पाहतो मुलं मुली पाच पाच सहा सहा वर्ष तयारी करतात, अभ्यास करतात आणि मग कोणतरी कुठेतरी पेपर फोडतो आणि त्याला दोन तीन दिवसाची सजा होते. सजा ही दहा वर्षाची किमान असायला पाहिजे आणि हा कायदा केंद्राने केला पाहिजे, हे आपण नेहमीच मागणी धरलेली.
सर लोकसभेत एक मिनिट एक मिनिट एक मिनिट सर, लोकसभे लोकसभेचा निकाल.
रेसकोर्सला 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 एक मराठी होती ना, रेसकोर्सला देखील भेट देणार आहात, काय नेमकं?
रेसकोर्सला परवाकडे वीज पडली, पण तिथे देखील असाच विषय झालेला आहे. तिथे देखील जी स्लम सोसायटी आहे, बीएमसी त्यांना हटवण्याचा प्रयत्न करते. आता सांगते आम्ही बाजूच्या कुठच्या तरी एस आर ए मध्ये तुम्हाला आणू. नक्की कुठे आणणार तुम्ही? लोकांना बेघर करताय, पण नेणार कुठे, घरं देणार कुठे, ह्याचं उत्तर तर द्या.
नाना पटोलेंनी एक आरोप केलेला आहे की विधान परिषद निवडणुकीमध्ये चारही उमेदवार शिवसेनेनं हे चर्चा न करता
नाही, मला वाटतं त्यांना आमचे प्रवक्ते उत्तरं देतील.
चंद्रकांत पाटील चंद्रकांत कौतुक केलेलं आहे.
चंद्रकांत पाटील यांनी उद्धव ठाकरेंचा कौतुक केलं आहे, निवडणुकीत मेहनत घेतली आणि
त्यांचं म्हणणं आहे की ठाकरेंनी खूप मेहनत घेतली लोकसभा निवडणुकीमध्ये, त्यांनी तावडेंचं देखील कौतुक केलेलं आहे.
कुठेतरी सॉफ्ट कॉर्नर सॉफ्ट कॉर्नर दिसतोय का?
नक्कीच आपण पाहिलं असेल, माझे वडील म्हणून नाही आणि नुसतं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे अध्यक्ष म्हणून नाही, पण जेवढं कौतुक होतंय मला वाटतं देशभरातून होतंय. काल आपण पाहिलं असेल शिरोमणी अकाली दलचे बादल साहेब आहेत, त्यांनी देखील कौतुक केलं. मेहनत उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तींनी अफाट केलेली, आमच्यासोबत सगळे शिवसैनिकांनी केली, जे आमचा परिवार आहे आजूबाजूला आपण बघताय त्यांनी केलेली आहे. तसं पाहायला गेलं तर भाजप एवढा मोठा पक्ष, जगातला सर्वात मोठा पक्ष वगैरे सगळं काही आमच्या अंगावर आणून आमचा पक्ष जसा फोडला गेला, चाळीस आमदार गेले, बारा खासदार गेले, अनेक नगरसेवक तोडले गेले, यंत्रणा फोडली गेली आणि तरी देखील ज्या जागा मिळालेल्या आहेत त्या आम्ही आमच्या बळावर आणलेल्या आहेत आणि अर्थात मित्रपक्ष आणि लोकांच्या प्रेमामुळे आलेल्या आहेत.
आदित्यजी, उद्या अनेक बैठकांचं सत्र असणार आहे, मेळावा देखील आहे.
लोकसभेचा निकाल लागलेला आहे लोकसभेचा निकाल लागलेला आहे. अ, जर पाहायला गेलं तर पुन्हा एकदा अ, विधानसभेसाठी एक्झिट पोल आलेला आहे आणि विधानसभेमध्ये जर पाहायला गेलं तर पुन्हा एकदा महाविकास आघाडी वरचढ ठरते.
लोकसभेचा निकाल आलेला आहे आणि आपण पाहिलं असेल तृणमूल काँग्रेसने देखील तिथून एक वेगळा निकाल देण्याची आता तयारी केलेली आहे. त्याच्यावर देखील आपण बारकाईने लक्ष ठेवा, कारण येत्या काही दिवसांमध्ये काही वेगळ्या घडामोडी देखील होऊ शकतात.
सध्या विजेसाठी स्मार्ट मीटर बसवले जात आहेत.
शिंदेचे चाळीस आमदार असताना पुन्हा तेवीस आमदार, चाळीस असताना तेवीस येण्याची शक्यता होते.
वरती मिळालं काय?
सध्या स्मार्ट सध्या स्मार्ट मीटर बसवले जात आहेत. ज्या प्रकारे ज्या प्रकारे मोबाईल आपण रिचार्ज करतो त्या प्रकारे मीटर देखील बसवणार आहे विजे- विजेसाठी. कसं
बघा, विजेचं असेल, पाण्याचं असेल, ह्याच्यात अनेक लोकांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. कुठेही पारदर्शकता नाहीये. ही सगळी कामं होत असताना लोकांना कुठे पैसे जात आहेत, किती भरलं जात आहे हे देखील माहिती असणं गरजेचं आहे. अनेक ठिकाणी आपण बघतोय अदानी कंपनीकडून मोठे मोठे बिलं येत आहेत, मग जायचं कोणी, उत्तर कोणी द्यायची? आणि मुख्य गोष्ट हीच आहे, आपण पाहिलं असेल पावसाचा जो आता एक साधारणपणे महाराष्ट्रात आणि मुंबईत असेल, पुण्यात असेल गोंधळ दिसत आहे, ते एवढ्यासाठीच आहे कारण मुंबई महानगरपालिका असेल, पुणे असेल, ठाणं, कोल्हापूर, सोलापूर इथे कुठेही निवडणुका न झाल्यामुळे लोकप्रतिनिधी नाही आहेत त्या ठिकाणी. लोकप्रतिनिधी जेव्हा आपल्या म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये नसतात, पब्लिक फीडबॅक बंद होतो.